मित्रांनो, swabhiman shodh aastitvacha या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. aditi मामला शुद्ध आलेली असते आणि शांतनू, pallavi aditi मामला भेटून बाहेर येतात. त्यांच्यासोबत prabhakar सर देखील असतात. बाहेर आल्यावर pallavi शांतनूला म्हणते की मी म्हटलं होतं ना तुम्हाला की आई जास्त वेळ तुमच्यापासून दूर नाही राहणार. शांतनू म्हणतो की आता जर ती शुद्धीवर आली ना तर मी तिला डायरेक्टली घरी घेऊन जाणार आहे. खूप काळजी घेणार आहे तिची. आत्तापर्यंत तिला जो त्रास झालाय तो इथून पुढे नाही होणार. मी आजपर्यंत जसा वागलोय तसा वागणारही नाही आणि कोणाला वागूही देणार नाही. मी आलोच. तेव्हा pallavi विचारते की अहो कुठे निघालात? शांतनू म्हणतो की देवाला नमस्कार करून आलो, त्याच्या पायावर डोकं ठेवून त्याचे आभार मानून आलो. असं म्हणून शांतनू तिथून निघून जातो. इकडे prabhakar सर मात्र गप्पच असतात. pallavi prabhakar सरांजवळ बसते आणि म्हणते की बाबा, डॉक्टरांनी काय सांगितलं ऐकलं ना तुम्ही? आई लवकरच शुद्धीवर येणार आहेत. तुम्ही आणि शांतनू तुमची आईबद्दलची असलेली काळजी देवापर्यंत पोहोचलीच असेल ना? यापुढे तो काहीही चुकीचं घडून देणार नाही आपल्याबरोबर. बाबा, आईंना इथं आणल्यापासून तुम्ही एक शब्दही बोलला नाही तो. तुमच्या वेदना देवापर्यंत पोहोचल्यात. तुमचं आईंवरचं प्रेम जिंकलंय बाबा. प्लीज असे गप्प राहू नका, प्लीज बोला ना माझ्यासोबत. आई शुद्धीवर आल्यावर त्यांना तुमची अशी अवस्था बघायला आवडेल का? परंतु prabhakar सर काहीच बोलत नसतात, फक्त pallavi कडे बघत असतात. इकडे विनायकसोबत घरातले सर्वजण घरी आलेले असतात. घरी आल्यावर सर्व डेकोरेशन वगैरे बघून सर्वांच्या डोळ्यात पुन्हा एकदा पाणी येतं. विभावरी म्हणते की किती उत्साहाने आपण सर्वांनी तयारी केली होती. काय झालं ग हे? कोणाची नजर लागली आपल्या घराला? मेघना म्हणते की विभाई, भाऊजींची अवस्था तर बघवतच नव्हती. aditi सासूबाईंसाठी एवढं प्रेमाने सगळं केलं आणि विभावरी म्हणते की आपण हे सर्व आवरून ठेवूयात, म्हणजे शांतनू परत आल्यावर त्याला वाईट तरी नको वाटायला. प्रदीप म्हणतो की विभा बरोबर आहे तुझं, चल मी पण मदत करतो. तेव्हा गीता म्हणते की बाबा आई तुम्ही राहू द्या, ज्योती आणि मी मिळून आवरतो आणि दादाच्या रूममध्ये नेऊन ठेवतो. विनायक म्हणतो की मला असं वाटतंय की गीता म्हणते ते बरोबर आहे, तुम्ही सर्वांनी जाऊन आराम करा. मोठ्या आईचे लगेच नाटकं सुरू होतात. ती म्हणते की जा जा, जाऊन सर्वांनी आराम करा. रडत रडत म्हणत असते की जोपर्यंत aditi घरी येत नाही ना तोपर्यंत मला काही चैनच पडणार नाही. मी देवघरात जाते, दिवा लावते आणि बरं का हा दिवा अखंड तेवत राहणार आहे. अगदी पारायणसुद्धा करणार आहे मी तिच्यासाठी. मोठे काका म्हणतात की अगं सुपर्णा पण तुझी तब्येत. मोठी आई म्हणते की होऊ दे मला त्रास, दुखू दे माझं डोकं.
काय वाटेल ते होऊ दे, पण मी पारायण करणार म्हणजे करणारच. बरं का विनायक, मी तर देवाला साकडंच घालणार आहे, काहीही कर पण आमच्या अदितीला घरी सुखरूप पाठव. मोठे काका म्हणतात की तुला जे करायचे ते कर, पण आता शांत राहा. असं म्हणून मोठे काका रूममध्ये जायला निघतात. त्या मागोमाग रडत रडत नाटकं करत मोठी आईसुद्धा त्यांच्या मागोमाग जाते. विनायक म्हणतो की मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी पण जाऊन आराम करा, मेघना मी जरा आईबाबांशी बोलून येतो. आणि मग विनायक देखील तिथून निघून जातो. परंतु घरातल्या बाकीच्यांना ते डेकोरेशन बघून सर्वांच्या डोळ्यात खूप पाणी असतं. मोठी आई आणि मोठे काका रूममध्ये असतात. मोठी आई म्हणते की अहो मी एवढी आनंदात आहे ना, म्हणजे अदितीचा वाढदिवस माझ्यासाठी एवढा आनंदाचा असेल असं मला कधी वाटलंच नव्हतं. हसत काय होती, कौतुक काय करून घेत होती. खरं म्हटलं तर तिचा वाढदिवस तिलाच महागात पडेल याची तिला तरी कुठं कल्पना होती. असं म्हणून मोठी आई जोरजोरात हसत असते. तेवढ्यात विनायक येतो आणि म्हणतो की काय चाललंय तुमचं, बाहेरपर्यंत आवाज येतोय. तेव्हा मोठी आई विनायकला घेऊन गोल गोल फेरा मारते आणि म्हणते की अरे विनायक, काय सांगू तुला, मला किती आनंद झालाय ते. मोठी आई म्हणते की विनायक मानलं हा तुला, तुझा नेम चुकला पण शिकार एकदम उत्तम केलीस तू, आपलं काहीही नुकसान झालेलं नाही. विनायक म्हणतो की ते ठीक आहे गं, पण ती aditi काकू मध्ये कशी काय आली? एवढा सगळा परफेक्ट प्लॅन केला होता, चूक होण्याची शक्यताच नव्हती. मोठे काका म्हणतात की हेच आहे त्या तिघांचं, कसं नशीब त्यांच्या बाजूने झुकतं तेच कळत नाही. मी तुम्हाला सांगतो की ते तिघंही चिवट आहेत, असे सहजासहजी हाताला कधीच लागत नाही. मोठी आई म्हणते की अहो aditi जर गेली तर आपल्या हाताला काहीतरी लागलं असं आपल्याला म्हणता येईल. यावर विनायक म्हणतो की मला तर एक वेगळाच डाऊट आहे, मला असं वाटतंय की aditi काकूने मला बघितलंय. हे ऐकून मोठी आई आणि मोठ्या काकांना चांगलाच धक्का बसतो. मोठी आई म्हणते की काय, तिने तुला बघितलं, कधी आणि कसं? विनायक म्हणतो की गोळी मारताना. मोठी आई म्हणते की अरे पण तू काहीच बोलला नाहीस. तेव्हा विनायक म्हणतो की अगं आई कधी सांगणार होतो मी, वेळ तरी होता का आपल्याकडे, परिस्थिती तरी हातात होती का आपल्या? मोठी आई म्हणते की नाही नाही, आता कोणत्याही परिस्थितीत अदितीला मरावंच लागेल आणि जर काही aditi वाचली तर आपल्या तिघांचं काही खरं नाही. तेवढ्यातच विनायकला pallavi चा फोन येतो. pallavi म्हणते की विनायक दादा ऐका ना, ते काय झालं? तेव्हा विनायकला वाटतं की काहीतरी वाईट बातमी आहे. विनायक म्हणतो की तू बिनधास्तपणे सांग, काहीही झालं तरी शांतनूच्या आणि तुझ्या पाठीमागे आम्ही उभे आहोत आणि आता आपल्यावर कुठलीही परिस्थिती आली तरी आपल्याला ती फेस करायचीच आहे. pallavi म्हणते की नाही नाही, उलट चांगलीच बातमी आहे, आईंची तब्येत सुधारतीये, डॉक्टर बोललेत की ते लवकरच शुद्धीवर येतील.
हे ऐकून विनायकला मात्र मोठा जोरदार धक्का बसतो. तो म्हणतो की काय? pallavi म्हणते की हो बरं दादा, मी तुम्हाला करते नंतर फोन, असं म्हणून pallavi फोन ठेवते. तर इकडे मोठे काका म्हणतात की विनायक अरे काय झालं, काय बोलली pallavi? मोठी आई म्हणते की अरे विनायक सांग ना, आपल्यासाठी आनंदाचीच बातमी असेल ना, अदितीचं काहीतरी बरं वाईट झालंय ना? विनायक म्हणतो की काय बोलू, जे करायला जातोय त्याच्या उलटच घडतंय. pallavi म्हणाली की aditi काकूला बरं वाटायला लागलंय आणि लवकरच ती कोमामधून बाहेर येतेय. मोठी आई म्हणते की अरे कोण आहे ही, इतक्या जवळून तिला गोळी लागली तरी तिला काहीच झालं नाही, मरत कशी नाही ही बाई? विनायक तू म्हणाला की तिने तुला गोळी झाडताना पाहिलंय, आता ती शुद्धीवर आली आणि तिने सर्वांना सांगितलं तर? तिघंही चांगलेच घाबरलेले असतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये pallavi prabhakar सरांना समजावत असते, तेवढ्यात शांतनू तिथे येतो. pallavi म्हणते की शांतनू मी काय म्हणते की तुम्ही पण दमला असाल, तुम्ही घरी जा, विश्रांती घ्या, काहीतरी खाऊन पिऊन घ्या आणि आराम झाला की वाटलंच तर या ना परत इथे, तोपर्यंत मी आहे इथे. तेव्हा शांतनू म्हणतो की नाही नको pallavi, तुम्ही दोघं जण जा, मी इथं थांबतो. pallavi म्हणते की शांतनू असं काय करता, तुम्ही पण दमला असाल ना, मी इथे थांबते ना. शांतनू म्हणतो की नको pallavi, इतक्या दिवसांनी माझी आई मला परत मिळाली, आता मला तिला एक क्षणही माझ्यापासून दूर जाऊन द्यायचं नाही आहे, ऐक माझं, मी थांबतो. त्यावर pallavi म्हणते की बरं ठीक आहे, तुम्हाला काही लागलं तर मला फोन करा, मी बाबांना घेऊन घरी जाते. आणि मग pallavi prabhakar सरांना सावरत त्यांना तिथून घेऊन जाते. इकडे विनायकला भयंकर टेन्शन आलेला असतो. तो रूममधल्या गोष्टी इकडे तिकडे फेकत असतो, कारण aditi मॅम शुद्धीवर आलेले असतात आणि त्याला भीती असते की aditi मॅमने त्याला गोळी झाडताना पाहिलंय. तो अगदी डोक्याला हात लावून बसलेला असतो. तेवढ्यात मेघना येते. मेघना म्हणते की अहो तुम्ही ऐकलं का, aditi मॅम शुद्धीवर येत आहे, किती छान बातमी आहे ना ही. विनायकला खूप राग आलेला असतो. विनायक मेघनाचा हात जोराचा पकडतो आणि तिला ओरडतो की माहिती आहे मला, मला सगळं माहिती आहे. नंतर विनायक भानावर येतो, तो हात सोडतो आणि म्हणतो की मेघना अगं काय करू, कामाचं खूप टेन्शन आहे आणि aditi मॅम पण या aditi काकू पण शुद्धीवर नव्हत्या आल्या, खूप टेन्शन आहे गं. बघ ना, काल आपण वाढदिवसाची तयारी करत होतो आणि आज हे अचानक हॉस्पिटलची धावपळ, आपल्या कॉलेजच्या साईटवर पण प्रॉब्लेम आहेत आणि जागरण वगैरे या सगळ्या गोष्टीमुळं खूप टेन्शन आलं आहे गं आणि मी तुझ्यावर चिडलो, I am sorry. मेघना म्हणते की हे बघा तुम्ही नका सॉरी बोलू, माझ्याच लक्षात नाही आलं, मी डायरेक्ट आतमध्ये आले. विनायक म्हणतो की बरं झालं, पण गुड न्यूज आहे, aditi मॅमला लवकर शुद्धीवर येऊ दे आणि आपल्या घरावरची सगळी संकटं टळू देत. तू एक काम कर ना, देवासमोर गूळ खोबरं ठेव आणि प्रार्थना कर की आपली aditi काकू लवकरात लवकर बरी होऊ देत. मेघना म्हणते की हो हो मी लवकर ठेवते म्हणजे सगळं छान होईल. आणि मेघना लगेच तिथून निघून जाते. इकडे विनायक म्हणतो की कसलं सगळं चांगलं होणार, इथं सगळा प्लॅन फसलाय माझा, ही aditi काकू शुद्धीवर आली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल.
तर इकडे pallavi prabhakar सरांना त्यांच्या रूममध्ये घेऊन आलेली असते. ती म्हणते की बाबा आता तुम्ही आराम करा, आपण उद्या पुन्हा aditi मॅमला भेटायला जाऊ. तुम्ही काळजी करू नका, आई लवकरच बऱ्या होतील. काहीतरी फळ काही किंवा दूध घेता का? तेव्हा prabhakar सर म्हणतात की नाही नको, मला भूक नाही आहे. तर prabhakar सर खूप रडतात. aditi मॅमचा फोटो हातात घेऊन त्यांना अगदी अश्रू अनावर होत असतात. त्यांना मागचे सर्व प्रसंग आठवत असतात आणि त्या आठवणीतच ते खूप रडत असतात. pallavi तिथेच असते. prabhakar सर aditi मॅमचा फोटो हातात घेऊन खूप रडतात आणि खूप व्यक्त होत असतात. त्यांना aditi मॅमच्या सर्व आठवणी आठवत असतात आणि त्या आठवणींमध्येच ते रडत असतात. pallavi prabhakar सरांना असं रडताना बघते, तिलाही खूप वाईट वाटतं. ती म्हणते की बाबा प्लीज रडू नका. तेव्हा prabhakar सर म्हणतात की आदितीची आठवण मला स्वस्थ बसून देत नाही आहे pallavi. काही तासांपूर्वी संध्याकाळी ती इतकी उत्साहात होती, आनंदी होती. तिच्या लाडक्या शांतनूने इतक्या वर्षांनी तिला आई म्हणून मान दिला. तिच्या वाढदिवसाचं एवढं मोठं सरप्राईज गिफ्ट दिलं आणि एका क्षणात हे असं झालं, असं म्हणून prabhakar सर ढसाढसा रडत असतात. आधी तिला मी असं खाली कोसळताना बघितलं आणि मला असं वाटलं की सगळं संपलं. काही क्षणांपूर्वी ती सर्वांशी हसत होती, बोलत होती आणि तीच aditi एकदम बोलायची बंद झाली गं. मी तर घाबरून गेलो होतो गं. मला भीती वाटत होती aditi जर परत आली नसती तर तिच्या ह्या वस्तू, तिची अभ्यासाची पुस्तकं, मला दिलेले गिफ्ट्स आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे तिच्या सगळ्या जुन्या आठवणी. मी काय करणार होतो गं ह्या सगळ्याचं? आम्ही इथे बसून तासनतास गप्पा मारायचो, तुझ्याबद्दल, शांतनूबद्दल, तुमच्या सुखी संसाराची स्वप्न रंगवत बसायचो. ती जर परत आली नसती तर त्या स्वप्नांना मी काय उत्तर दिलं असतं pallavi? मला असं वाटलं की इतकी वर्ष माझी aditi माझ्यापासून लांब राहिली आणि आता ती परत आली तर मला सोडून जाते. pallavi म्हणते की पण असं बाबा नाही आहे, आई लवकरात लवकर बऱ्या होऊन घरी येणार आहेत. डॉक्टरसुद्धा आपल्याला तसंच बोलले ना. prabhakar सर म्हणतात की मी पण तू पण तेच ऐकलंस ना जे मी ऐकलं ते? तेव्हा pallavi म्हणते की हो बाबा, मी ऐकलं, डॉक्टर स्वतः बोलले की आईंवरचं संकट आता टळलंय, त्या लवकरच बऱ्या होणार आहेत, सगळं काही ठीक होणार आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. pallavi म्हणते की मला माहिती आहे, मोठी आई आणि मोठ्या काकांचंच कारस्थान आहे हे. आईंवर आणि तुमच्यावर ही वेळ आणणाऱ्यांना असं सोडणार नाही बाबा मी, असा शब्द देते मी तुम्हाला. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, सर्वजण डायनिंग टेबलवर बसलेले असतात. pallavi ला फोन येतो. pallavi म्हणते की हा बोलते बोला. आणि अचानक pallavi शांत बसते. तिच्या हातातला दुधाचा ग्लास देखील खाली पडतो. सर्वजण pallavi ला विचारत असतात की काय झाले pallavi? pallavi म्हणते की आईंना जिथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय त्या हॉस्पिटलला आग लागली आहे. तर इकडे शांतनू मात्र aditi मॅमला घेऊन आगीतून वाचत वाचत बाहेर निघत असतो.
मित्रांनो, कालच्या भागात कमेंट करणारे आपले दर्शक होते वंदना तांबडे, सुनीता मोदक, तात्या, कविता शिंदे, गंगाधर, ज्योती पाटील, स्वाती औदुंबर, अपर्णा मायेकर, राजू जाधव, समृद्धी पोळ, जयंत कुमार, अर्चना पाटील, प्रशांत केश, रमा वाडकर, बिनी, आराध्या ताले, संदेश अवघडे, सुशांत जगनम, शीतल गायकवाड, तेजस साल्वे, मुकुंद कुलकर्णी, विनायक सावंत, RJ Ghatge, Harshali More, Rahul Mahajan, Vaishali Sonje, Sandhya Bhagat, Ashok Satpute, Akash Jadhav, Lalita Kolhe, Ketan Patil, Shalini Salvankar, Vidiska, Yogesh Meshram, Rupali R Patkar, Vidiksha Pawar, Divya Divekar, Vasanti, Mangesh Kadam, Nikita Gajar, Anita Janokar, Santosh Rajguru, Rohit Patil, Ujjwala Wadkar, Archana Gajbe, Dhanashree Deshmane, Aarti Pawar, Sonali Patil, Neelam Gite, Manikrao Munde, Nita Kir, Pramod Pandit, Shaila, Gajanan Mohite, Aarti Birajdar, Urmila, Vaishnavi kitchen Marathi, Naina Mistry, Shrikant, Nikita Salvi, Madhuri Walunj, Pratibha, Mary More, Ravi Kawade, Rupali Patil, Vaibhav Kushte, Manashree Raut, Nayan, Reshma Bhagat, Anand Keswani, Disha Gulbale, Vaishali Lande, Beena Paranjpe, Geeta Chander. तर या सर्वांनी व्हिडिओला कमेंट करून छान प्रतिसाद केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.